हॅलो, मी अन्नदा. कासातल्या श्री गणेश मंदिरात आत्ता मी आले. निसर्गरम्य वातावरणात असलेलं हे मंदिर मला खास करून खूप जास्त आवडतं. चला आतमध्ये जाऊया. हरुताई किती मस्त आवाज करते ना. इथे आल्या आल्या छान शांत वातावरणामध्ये ध्यान करायला किती छान वाटत असेल ना.
अनुस्वारं स्वरूपं सिन्दूरलेपननारहारसुन्दरमः सहिता
म्हणजे आजूबाजूने छान पक्ष्यांचा आवाज आणि शांततेत मस्त ध्यान लागत असेल. आल्या आल्या समोर आपल्याला गणपतीची मूर्ती दिसते.
ऋषी गायत्री छन्दः सर्वदेवता ॐ गण गणपतये नमः.
चला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया.
एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तः प्रचोदयात्. एकदन्तं चतुरस्तं पाशमकुशधारं हृदं च वरदं च हस्ते दानं वृषभध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पणखं रक्तवासं रक्तगन्धारक्ताम्बरं पुष्पैः सुभूषितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणं अच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादे प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति नित्यं सुयोगी योगीन्द्रावरः.
ही मस्त मूर्ती आहे ना गणपती बाप्पाची पण. त्याच्या बाजूलाच हनुमानाचं मंदिर आणि बाजूला श्री व्याडेश्वराचं पण. आपण आधी हनुमानाच्या मंदिराचं दर्शन घेऊ.
नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः.
इथली मारुतीची मूर्ती मला खास करून खूप जास्त आवडते. आम्ही आलो तेव्हा दरवाजे बंद होते, म्हणून तुम्हाला आतलं शूट करून नाही दाखवता आलं जास्त. दुपारची वेळ होती, कारण का कोकणात खूप पाऊस चालला आहे ना, म्हणून. इथे आपल्याला स्वर्गातले काय कारभार असतात आणि ते कोण कोण चालवतं हे तिथे दाखवलं आहे. मारुतीच्या मंदिराच्या एक्झॅक्ट बाजूच्या साईडला श्री व्याडेश्वराचं मंदिर आहे. नंदीचं दर्शन घेतलं. किती छान मूर्ती आहे ना त्याची. आणि इथे श्री व्याडेश्वराचं मंदिर. व्याडेश्वराचं मंदिर खरं तर गुहागरला आहे, पण त्याची प्रतिकृती इथे आहे. चला त्या बाजूबाजूचा परिसर बघूया. किती छान आहे ना. इथे त्यांनी पेंटिंगसुद्धा छान केलं आहे.
इथेच गणपतीचा उत्सव खूप छान साजरा केला जातो. भरपूर ग्रामिक येऊन इथे छान उत्सव साजरा करतात. गणपतीच्या वेळी काय मौज येत असेल ना इथे. चला आता बाहेरचा परिसर बघूया. बाहेर आल्या आल्याच समाधीचं महत्त्व पाळावं असं आपल्याला सांगितलं. आणि इथे तुळशीचे छान वृंदावन आहे. ते छान आहे ना. आजूबाजूला सुद्धा भरपूर तुळशीची रोपं आहेत. आजूबाजूला फक्त झाडं. किती छान वाटतं ना इथे. पावसात उलट जास्त छान वाटतं. ती मस्त सगळी झाडं आहेत आजूबाजूला. डोंगरालगतच हे मंदिर आहे. किती प्रसन्न वाटतं ना इथे. मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. मला तर इथेच राहावंसं वाटतंय.
चला, इथे छोटा तलाव आहे. हे मस्त आहे ना. पावसाळ्यात तर इथे खूप मज्जा येईल. कमळं पण आहे. हे मस्त आंब्याचं झाड आहे. हे थोडं थोडं दगडांमध्ये, खड्ड्यांमध्ये थोडं थोडं पाणी आहे. एकदम छान वाटत असेल ना इथे पावसाळ्यात, किती मजा येईल. काल परवा थोडा पाऊस पडला म्हणून एकदम छान दिसतंय. तर एकदम खरंच जेव्हा पाऊस जून जुलैमध्ये वगैरे मज्जाच येईल. तर परत घरी जाताना किती छान निसर्ग आहे नाही? बघा ना, पक्ष्यांचा आवाज किती छान येतोय. त्यात निसर्गसुद्धा भरपूर आहे. आता बहुतेक थोडा पाऊस पण पडेल.
संध्याकाळी शांत वातावरणात मन भरून जातं निसर्ग बघून. डोळ्याचं पारणं फेडणारा निसर्ग. हा माझा पहिलाच व्लॉग आहे. तुम्हाला आवडला का? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच वेगवेगळे व्लॉग्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. अच्छा, बाय.